आत्ताच शेवटची रॅली संपून, म्हणजे अर्धीवट सोडून मी इथं आलो आहे, कारण 5 वाजता प्रचार संपतोय. खूप चांगला प्रतिसाद ह्या गेल्या 10-12 दिवसात लोकांनी दिलं. खूप चांगले हे असतील, लोक असतील, इतर जे पक्ष, जसं स्वराज्य पक्षाने मला पाठिंबा दिला, इतर बऱ्याचशा संस्था आहेत त्यांनी मला पाठिंबा जाहीर केला, त्यांना सगळ्यांचा मी धन्यवाद देतो. आणि एक चांगली ओव्हरऑल माझी जो प्रचाराची प्रक्रिया होती ती आज पार पडली. परवा इलेक्शन आहे. लोकांचा जो प्रतिसाद आहे ते एकंदरीत बघता मला असं वाटतं आहे की आपण चांगल्या फाईट देऊन निवडून येऊ शकतो. हीच आजची प्रतिक्रिया मला लोकांकडनं कळालेली आहे. दुसरी गोष्ट, जसं माझं विजन मागच्या वेळेस पण मी सांगितलं की माझे 4-5 विजन आहेत फॉर शिवाजीनगर. त्याच्यामध्ये रोड, ट्रॅफिक, पाणी, सुवेज लाईन्स आणि हे सगळ्या गोष्टी तर आहेच आहेत, पण development of hospital, schools and international stadium, preserving the nature, plus अशा ह्या ज्या सगळ्या गोष्टी करत असताना जर शिवाजीनगरवासियांनी मला मतदान केलं आणि निवडून दिलं तर 100% या सगळ्या गोष्टी मी या येत्या 5 वर्षात करून दाखवणार आणि एक आयडियल छत्रपती शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघ करता येईल अशी मला पूर्णपणे खात्री आहे. माझं असं कुठेच क्लिपिंग नाही आहे, धनंजयचीच क्लिपिंग आहे, ती आम्ही क्लिपिंग फक्त फॉरवर्ड केली.
स्वराज्य पक्षाची मनोज जरांगे पाटील.
नाही नाही, हे काल जे माझ्याकडे बॉन्ड घ्यायला आलते त्यांनी स्वतःच ते व्हिडिओ क्लिप दिली आहे, त्याच्यामध्ये मी काहीच बोललेलो नाही आहे. त्यांचीच क्लिप आत्ता जर दुसऱ्यांनी क्लिप फॉरवर्ड केली असेल, मला तर अजून कसली क्लिप किंवा व्हिडिओ माहीत नाही, कारण मी गेले 12 वाजल्यापासून प्रचारात आहे. तर अशी कुठली क्लिप असेल तर त्यांनीच पहिली क्लिपवरती क्लिअरिफिकेशन द्यावं.
स्वराज्य पक्षाने जसं तुम्हाला पत्र दिले पाठिंब्याचं, तसं जरांगे दादांचं आहे का काय?
हो. नाही, त्यांनी काल बॉन्ड घेताना जो व्हिडिओ बाईट केला तेच व्हिडिओ रेकॉर्ड करून आपण फॉरवर्ड केलेलं आहे.
याच व्यक्तीचा जो व्हिडिओ आहे, तुम्ही जे म्हणताय की त्यांनी पाठिंबा दिलाय असं सांगितलं तुम्हाला, त्यांचा पाठिंबा आहे त्यांचा आणि मनोज जरांगे पाटलांचा संघटनेचा काही एक संबंध नाही असं त्या आज ज्यांनी पत्रकार परिषद घेतली त्यांनी सांगितलं.
हां. ओके, मग ते त्याच्यावर मला काही आयडिया नाही. मला जे काल बॉन्ड त्यांच्याकडनं चालते, त्यांनी बॉन्ड द्यायला सांगितलं, मी बॉन्ड दिलं, त्यांनीच अनाऊन्स केलं की आमच्या जरांगे पाटलांचा आणि यांच्यातर्फे मराठा संघातर्फे तुम्हाला पाठिंबा आहे, तर तेच मी फॉरवर्ड केलं. बाकी मी त्याच्यात काहीच ॲड केलं नाही किंवा एडिट केलेलं नाही आहे.
अभी प्रचार रुक गया है तो एक समराइज.
और अभी एक समराइज करने जाए तो क्लियरली दिखाई दे रहा है कि बीजेपी की सारी सीट सेफ है, जहाँ एनसीपी एनसीपी लड़ रही है, शिवसेना शिवसेना लड़ रही है और जहाँ उनको टक्कर हो रही थी वहाँ कहीं ना कहीं कोई निर्दलीय खड़ा हुआ है। तो उसके बारे में आप क्या बोलना चाहोगे और आप जीत जाते हो तो कल आप समर्थन किसको दोगे अगर जब सरकार बनाने की बात है?
मैंने पहले भी कहा है कि जो मेरे मतदाता मुझे जिताएंगे, उन वो लोगों का जहाँ बेनिफिट होगा या वो जिसको बोलेंगे, मैं उसको समर्थन करूँगा.
याला जोडून एक प्रश्न आहे की स्वराज्य पक्षाने तुम्हाला पाठिंबा दिलेला आहे. तुम्ही जिंकून आल्यानंतर स्वराज्य पक्षाला एकत्र म्हणजे स्वराज्य पक्षात विलीन होणार का आणि स्वराज्य पक्षाच्या स्वराज्याच्या नावाने तुम्ही कॅन्डिडेट म्हणून
त्यांनी महाराजांशी जेव्हा माझं बोलणं झालं होतं की बिनशर्त ते पाठिंबा देत होते. त्यांनी एक चांगला कार्यकर्ता किंवा माझं काम बघून मला पाठिंबा दिला आहे. त्याच्यावर आमचा स्वराज्यामध्ये यायचा किंवा पक्षप्रवेशाचा अशी कुठलीच भाषा झालेली नाही.
नाही, परंतु समजा तुम्ही जिंकला तर तुम्ही स्वराज्य पक्षाचे कॅन्डिडेट म्हणून स्वराज्य पक्षामध्ये तुम्ही प्रवेश करणार का आणि त्यांचे कॅन्डिडेट म्हणून तुम्ही
त्याला उत्तर तेच आहे की माझे मतदाता जे मला निवडून देतील, मी त्यांना विचारणार. त्यांच्या दिलेल्या मताचा मी गैरफायदा घेणार नाही की मी जिथं ठरवेन आणि तिथं जाईल. त्यांना विचारणार आणि मग तो निर्णय घेणार.
काँग्रेसने तुम्हाला का डावललं?
ते अजून प्रश्न माझ्या मनात पण आहे. प्लीज त्यांना विचारा आणि उत्तर भेटलं तर मला पण आणून द्या.
आज महाविकास आघाडीची एक पत्रकार परिषद झाली, ज्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की नाना पटोलेंनी जे तीन अपक्ष उमेदवार काँग्रेसच्या बाहेर उभे राहिलेले आहेत त्यांच्याशी संपर्क केलेला आहे, प्रत्येक ठिकाणी त्यांची समजूत काढलेली आहे, मात्र तरीही त्यांनी ऐकलं नाही आणि बंडखोरीगिरी केली, असा तुमच्यावर, आबा बागुल आणि सुमन व्यवहारे यांच्यावर त्यांनी आरोप लावलेला आहे महाविकास आघाडीकडून. तुमचं म्हणणं, स्पष्टीकरण काय आहे?
महाविकास आघाडीच्या कुठल्या नेत्यांनी ते आरोप लावलाय त्याच्यावर अवलंबून आहे.
शहर अध्यक्ष
नाना भाऊंनी सांगितलं का?
शहर अध्यक्ष अरविंद शिंदेंनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं.
मी पहिले पण बोललो, नाना भाऊंचा फोन आलता, नाना भाऊंनी माझ्याशी चर्चा केली, मला फक्त सांगितलं की माघार घ्या. त्यांना सेम प्रश्न मी विचारला होता की मला तिकीट काय नाही देत आहे, त्याच्यावरती क्लॅरिफिकेशन द्या. आजपर्यंत त्याच्यानंतर फोनही आला नाही आणि क्लॅरिफिकेशन पण आली नाही. आणि जो नोटीस दिलं आहे की तुम्हाला पक्षातनं काढण्यात येतं आहे किंवा 6 वर्षासाठी निलंबित करण्यात येतं आहे, ते नोटीससुद्धा माझ्या हातात फिजिकली आलेली नाही. सोशल मीडिया आणि व्हॉट्सॲपवर मी बघितलेली आहे.
आपके फैसले लेने के बाद भी आपको कांग्रेस से महाविकास आघाड़ी से प्रेशर बना रहा कि पूरी प्रचार के दौरान में?
हाँ, फ़ोन आए थे, नेता लोग आए थे. जब तक विड्रॉ के तारीख था 4th तक मेरे पास कंटिन्यूसली सब लोग आके बैठ रहे थे और चर्चा कर रहे थे कि आप विड्रॉ कीजिए. मेरा सबसे वही क्वेश्चन था कि आप मुझे रीज़न दीजिए कि मैंने विड्रॉ क्यों करना है. अगर मैं विनिंग कैंडिडेट नहीं हूँ या मैं किसी क्राइटेरिया में कम पड़ रहा हूँ तो वो क्राइटेरिया दिखाइए, बताइए मुझे. किसी ने कोई क्राइटेरिया और कुछ भी डिटेल नहीं दी मुझे.
तुम्ही ज्या काँग्रेस पक्षामधनं पदाधिकारी होता, त्या पक्षाचे उमेदवार आता शिवाजीनगरमध्ये आहेत. तुमच्या निवडणूक लढण्यामुळे त्यांना मतांचा खूप मोठा फटका बसणार आहे. त्यांनी तुमची कधी समजूत काढली?
नाही.
त्यांनी काहीच बोललं नाही.
तुम्ही आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे आणि तुम्ही आता मतदारसंघातून फिरून आलेला आहात. काय वाटतंय, येत्या 3 दिवसांमध्ये मनीष आनंद स्वतःला किती बघतात?
आता लोकांनी जर मतदान दिलं, ज्या हिशोबाने प्रतिसाद भेटतंय, लोकांनी मतदान दिलं तर तुमच्यासमोर एक आमदार म्हणून येणार. जर ती स्टेप नाही आली, आणि मी एक प्रॅक्टिकल कार्यकर्ता म्हणून बोलतोय, मी काय लई मोठा नेता किंवा काहीतरी हवाबाजी करत नाही. जर नाही निवडून दिलं तर एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून लोकांचे काम करायला मी तत्पर आहे.
लास्ट ओव्हर लास्ट बॉल खेळताय तुम्ही, भीती आहे का ओव्हर कॉन्फिडन्स?
नाही, भीती पण नाही, ओव्हर कॉन्फिडन्स, नर्वसनेस आहे. परीक्षेच्या अगोदर जे नर्वसनेस असते की आपण तयारी पूर्ण केली आहे, ग्राउंड कव्हरअप केलं आहे, एक्झाम लिहिताना काही मिस्टेक होऊ शकतात, ते नर्वसनेस आहे, बाकी काही नाही.
आतापर्यंत.